के एल ई सोसायटी संचलित अण्णप्पा काडादी प्रशालेचा दहावीचा परीक्षेचा निकाल त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस टक्के लागला असून प्रशालेने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली. निकाल पुढीलप्रमाणे. शाळेतील प्रथम तीन क्रमांक. प्रथम क्रमांक कुमारी श्रुती नागनाथ कोरे चौऱ्याण्णव टक्के. द्वितीय क्रमांक कुमारी सुप्रिया राजू राठोड त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के. तृतीय क्रमांक कुमारी सृष्टी अनिल बागडे नव्वद पॉईंट साठ टक्के. कन्नड माध्यमातील प्रथम तीन क्रमांक. प्रथम क्रमांक कुमारी अमूल्या दत्तात्रेय मुळसावळगी शहात्तर पॉईंट साठ टक्के. द्वितीय क्रमांक कुमारी श्रेया राजेंद्र कल्याण शेट्टी पंच्याहत्तर पॉईंट साठ टक्के. तृतीय क्रमांक कुमारी भाग्यश्री शिवलिंगप्पा सुतार पासष्ट पॉईंट ऐंशी टक्के. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मिळविलेल्या या उत्तुंग अशा शालांत परीक्षेतील यशाबद्दल के एल ई संस्थेचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर कोरे साहेब, के एल ई संस्थेचे सर्व संचालक मंडळ, प्रशालेच्या स्थानिक नियामक मंडळाच्या चेअरमन पर्सन सौ सिंधुताई काडादी व सर्व सदस्य, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सौ सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच प्रशालेत सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले.